नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लोणचं, आंब्याची कैरीचं लोणचं. अगदी 2 मिनिटांमध्ये होणारं आणि 5 मिनिटात तुम्ही खाऊ शकणार आहे अशी लोणच्याचीच आज रेसिपी आहे. ही रेसिपी लहान मुलंसुद्धा सहज करू शकतील आणि आवडीने खातील, इतकी साधी आणि सोपी आणि चटकदार आहे.
तर आता आपण घरगुती आंब्याचं लोणचं बनवणार आहोत, म्हणजे साधं सोपं आणि 7-8 दिवस चांगलं असं टिकणारं. पण लहानपणीच्या बालपणीच्या आठवणीसह तुम्हाला हे मी लोणचं आता कसं करायचं आहे ते तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आता इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत, हे स्वच्छ 2 आंबे धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याची सालं काढून घ्यायची आहेत पहिले. तर आता आपण हे सालं काढून घेऊया. ह्याची इथे पहिले देठं जी असतात ती काढून घ्यायची आहेत अशी, कारण त्यामध्ये चीक असू शकतो. आणि ही अशी सोलरच्या साहाय्याने मी सालं काढते, तुम्ही कशाच्याही साहाय्याने सोलू शकता. असं सोलून घ्यायचं आहे. इथे आता आपण दोन्ही सुद्धा असेच सोलून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपण ह्याचं जर बाठा असेल तर साईडनं असं कापून घ्यायचं आहे. कवळा असेल तर काही हरकत नाही, मग त्याची जी आतमध्ये बी असते ती काढून घ्यायची. पण आता इथे बाठा आहे आपल्या तयार झालेला, मग सगळं असं साईडनं असं करत करत काढून घ्यायचं आहे. असं आपण सगळे काढून घेणार आहोत. ते कापून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या फोडी करून घेऊया. छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्यात आपल्याला अशा, तुम्हाला आवडतील तितक्या साईजमध्ये. पातळ आवडल्या तर पातळ करा, जाड आवडल्या तर जाड करा. पहा असे तुकडे करून घेणार आहोत आपण सगळे. आता मस्तपैकी अशा आपण फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे एक बाउल घेतले, त्यामध्ये हे सगळ्या फोडी मी टाकून घेणार आहे. बाटे ठेवलेले आहेत साईडला, म्हणजे जे आंब्याच्या आतला जे भाग असतं ते एका साईडला ठेवलेलं आहे, ते कुठल्याही कालवणात किंवा आमटीमध्ये तुम्हाला ते टाकायला उपयोगी येईल. तर आता आपण अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, टाकून घेतल्या आहेत बाउलमध्ये. तर आता आपण ह्यामध्ये टाकूया मसाला. यामध्ये मी घरचाच मसाला टाकत आहे. तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे टाकायचं आहे. मी इथे हे छोटा असा अर्धा चमचा टाकलेला आहे, मला तिखट आवडतो म्हणून. आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. इथे चवीपुरतं मीठ, 1 चमचा मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर गोड अजून हवं असेल तर तुम्ही अजून साखर वाढवू शकता. मी इथे 1.5 चमचा साधारण टाकलेला आहे. आणि आता फक्त काय करायचं आहे, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं.
बाकी काहीही करण्याची गरज नाही. मी कोणत्याही प्रकारचं काहीही टाकलेलं नाही आहे, पण याच्याने सुद्धा हा लोणचा, जे आंब्याची कैरीचं लोणचं म्हणजे घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीत चव वाढवणारं असं तोंडाचं, लहान मुलांना अगदी चटपटीत आवडणारं आणि त्यांना जर जमत नसेल म्हणजे बाकी लोणचे आपल्याला खायला आवडतात पण त्यांना जमत नाही, पण लहान मुलं सहजगत्या अशा प्रकारे करून खाऊ शकतील किंवा मोठी माणसंसुद्धा काही नाही जेवणाबरोबर तरी असं लोणचं करून तुम्ही खाऊ शकता. आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं म्हणजे आमच्या लहानपणी खरं आम्ही अशाच प्रकारे एखाद्या झाडाखाली आंबा मिळाला आमच्या की तो असा सोलून घ्यायचो आणि मग असं लोणचं करून घ्यायचो. आता हे असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्तपैकी आणि ह्यावरती आता आपण ठेवणार आहोत झाकण. यावरती आपण हे झाकण ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण म्हणजे तुम्ही कधी खायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही 2-3 तासांनी तुम्ही खाऊ शकता. छान असं त्याला साखरेचं आणि मिठाचं पाणी सुटतं आणि त्यामुळे ते खूप छान होतं. ही तुम्ही 10 ते 12 दिवससुद्धा सहजगत्या ठेवून खाऊ शकता. तर पण 1-2 दिवस जर चांगलं रामलं ना तर खूप छान लागतो. जरी 2 तासांनी 3 तासांनी तुम्हाला खायचं झालं तरी तुम्ही खाऊ शकता. आता आपण हे बघूया 2 तासांनी कसं होतंय ते. इथे आपले 2 तास झालेले आहेत, तर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पहा, साखरेचं आणि मिठाचं असं पाणी सुटलेलं आहे. हेच खूप छान असं लागतं. पहा, असं सुंदर असं, आणि ह्यामध्ये व्यवस्थित मुरलं की चव अप्रतिम आणि खायला मस्त चटकदार आणि मस्त लागतो. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे आंब्याचं कैरीचं लोणचं घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा आणि तुमच्या मुलांनासुद्धा द्या. नक्की आवडीने खातील आणि परत परत करायला आवडेल, इतकी छान रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, केल्यानंतर तुमची कशी झाली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओज माझे नवीन रेसिपीज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि असे जास्तीत जास्त शेअर करा रेसिपी, म्हणजे तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोच होईल. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. मस्त का स्वस्त रहा.